Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्री बाळासाहेब चेअरमन कदम यांची ही गाडी श्री राजेंद्र कुंभार ह्यांना हे रंगवलेली अतिशय सुंदर कला आहे त्यांची, अप्रतिम अशी त्यांची कला आहे. मानाचा गणपती गणेश मंडळ बावधन, 50 वर्ष झाले आज ते गणपती करत आहेत आणि त्यांच्याकडे उत्कृष्ट पद्धतीची अशी बैल करून भेटतात आणि गाडीला कलर असा सुंदर असा दिलेला आहे त्यांना. साधारण महिनाभर काम चाललं होतं गाडीचं पेंटिंगचं, घासून पुसून एक नंबर अशी त्यांनी केलेली. तर त्यांच्याशी आपण बोलू जरा, ते सांगतील आपल्याला ह्या झोपण्या कशा पद्धतीने त्यांना बघा रंगवलेल्या आहेत.
एकदम हळू अशी जोट्यावर.
ही अशा पद्धतीने ही झोपणी त्यांना रंगवलेली आहे. अप्रतिम अशी. आज सहज आपण आलो होतो, तर 2-4 दिवस झालं आपण दाखवणार होतो ते कशा पद्धतीने रंगवतायत, पण आपल्याला तेवढा वेळ नव्हता जाता येता.
शिपाई आहेत होय. ते थांबा व्हिडिओ, थांबा. आता एकदम हिथनं सुरू करा, एकदम हळूवार लांबणं पाहिजे असेल ते.
झोपले लावा की अशा.
लावलेत किती काय झोपण्या लावल्यात. नमस्कार मंडळी, त्यांच्याशी आपण चर्चा करू. नमस्कार.
हा, नमस्कार.
आता ही कारागीर तुम्ही कधी बसणे, काय काय बनवता, काय काय?
हे वडिलांच्या म्हणजे जवळजवळ वडिलांच्या पासून आहे. साधारण मला आता 50 वर्ष आहे.
हा,
साधारण 35 वर्ष मी उद्योग करतोय.
हे कलर काम काय काय बैल बनवता तुम्ही चांगली?
हा, कलर काम, गणपती, बैल, सर्व कुंभारकाम.
त्या ह्याची बैल बनवता ती कशा पद्धतीने बनवता तुम्ही?
POPची आपली छापातनं छोटी मोठी बैल बनवतो.
चांगली बैल मोठी जशी ऑर्डर येईल अशी बनवता.
हा, जशी लोकांना पाहिजे तशी आपण देतो असं.
बरं, गणेश मंडळ गाडेबागाळी मानाचा गणपती तुम्ही कायम गायवरचा बनवता, त्याबद्दल थोडं सांगा, कधीपासून बनवताय?
हा, हो बनवतो. ते आमच्या वडिलांच्या म्हणजे वडील वडील बनवते ते, वडिलांनंतर भाव बंधुराज थोरले, थोरलेल्या बंधुराज नंतर मी छोटा म्हणजे आमच्या वडिलांच्या नंतर.
हा, आता 50-60 वर्ष आलं तुम्ही बनवताय गणपती.
हा, 60-70 वर्ष झाली आम्ही बनवतो गायची.
बरं, ही कला कशी तुम्ही शिकला, कसं काय?
शिकलं म्हणजे वडिलांच्या वडिलोपार्जित आहे ना आमचं, आवड बी आहे म्हणून ते शिकलो आणि पहिल्यापासून ते जोपासलो आम्ही.
तुम्हाला आवड बी आहे म्हणून शिकला तुम्ही, म्हणजे तुम्ही जशी डिझाईन दाखवाल अशी तुम्ही बनवून देता.
हा, लोकांची म्हणजे जशी, हा, जसं जशी पाहिजे आपल्या लोकांना, म्हणजे बाबा आम्हाला हे कलर पाहिजे, तो कलर पाहिजे, तशा पद्धतीत आपण देऊ शकतो.
हा,
आपल्या मनाप्रमाणे नाही, त्यांच्या मनाप्रमाणे आपण देऊ शकतो.
बरं, आता साधारण किती दिवस झाले गाडीचं काम चालू आहे?
हे साधारण आम्ही 8 म्हणजे गंजलेली होती पूर्ण हे म्हणजे गाडी, बैलगाडी, ती ग्राइंडरनं वगैरे घासून, पॉलिश पेपरनं घासून, त्याला रेड ऑक्साईड मारून म्हणजे पूर्ण त्याचे नवीनच केलेली आहे असं.
हा, आता कलर कसे आपण ते मालक सांगेल असं तुम्ही डिझाईन बनवून देणार?
हा, मालक सांग नाही, मालक सांगेल असं आपण त्यात आपण सांगतो बाबा अशी चांगली दिसेल, अशी चांगली दिसेल.
अगोदर वेगळा कलर दिला, परत तुम्ही वेगळा दिला आता.
हा, वेगळा वेगळा दिला. हा, बरोबर.
ठीक आहे.
मित्रांनो, कुठल्याही गोष्टीचा नाद असल्याशिवाय वेळ निघत नाही आणि वस्तू बी भेटत नाही. पाहिजे अशी आपण करून घेऊ शकतो त्यांच्याकडे कलर किंवा गाडी. आता माणसं मोठ्या मोठ्या गाड्या घ्यायला लागल्यात, बैलगाडी कोण घेते? पण ज्याला नाद आहे त्याला माहिती आहे बैलगाडीची किंमत काय आहे आणि बैलगाडी म्हणजे काय आहे. साधारण आता बैलांचं काम चालू आहे, तर पुण्यामध्ये बैल बनवली जातात, तर त्याही खूप दिवसापासून बनवतात, फक्त त्यांची जाहिरात नाही किंवा माहिती नाही बऱ्याच लोकांना. तर साधारण ही जोडी कितीपर्यंत देता तुम्ही काय?
ते आपण 1200 रुपये म्हणजे.
ही जोडी 1200 रुपये, POP ची 1200 रुपयाला साधारण मित्रांनो ही बैल भेटतात. कलर दिल्यानंतर आपण फोटो दाखवूच.
कलर दिला नाही.
पाहिजे असा बैल तुम्ही बनवू शकता, ज्या मालकाचे जसं पाहिजे असा. बनवलेली आहेत अशी छान ही बैल बनवलेली आहेत. अप्रतिम अशी एक सारखी जोडी. गाडी कलर दिल्यानंतर अप्रतिम अशी गाडी दिसती मित्रांनो, बघा अप्रतिम अशी. बैल झोपल्यावर छान दिसतंय मित्रांनो, अप्रतिम असं.
ताप घे काढून बांध. हो हो.
हो, बुजल बुजल.
ते नाही काय करतो की त्यांना एकदा वर येऊ दे झोपून जरा घाबरते. मग बेंदात काढा. नाही, ते आतनं आम्ही करतो ना, त्याच्यामुळे हो.
अप्रतिम असा बैल बुजतोय जरा. चालू शूटिंग घ्या की, चला सोडा. शिपाया घ्या, शिपाया तेवढ्या.
तर मित्रांनो, गाडीला कलर दिल्यानंतर इतकं भारी वाटतंय बघा. बैल बी चांगली फॉर्च्युनर मध्ये जी बसायचा जी वाटत नाही एवढं भारी वाटतंय. गाडी बिडी कलर देऊन बैल चांगली मस्त पैकी अप्रतिम असा वाटतंय, एक नंबर असं गाडी लयच भारी.
थांबल तुझी गाडी.
थांबल, थांबतेल ना?
गाडी तिची.
गाडी पाहिजे का नको?